हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता वाजले साडेसात, साडेसात वाजले तर चहा मस्तपैकी या सगळेजण चहा घ्यायला. शेंगदाणे भाजून ठेवल्यात, दीदीचा उपवास आहे, भगर भाजती. माझ्या लक्षात नव्हतं, मी आधीच तेल ओतलं, त्याच्यामुळे तव्यात भगर भाजून घेते. दिदूबाईंनी नऊ दिवसाचा उपवास केलाय म्हणून दीदीसाठी फराळीचं चालू आहे बघा. आज चपाती नाही, अजून बघ करायचं आहे, माळ घालायची घाटाला. म्हटलं आधी डबे करून द्यावे आणि मग बाकीचं काय असेल ते करता येईल. चाललंय मस्त. पोरं गेल्यात आंघोळीला. भगरला ते मिरची टाकून फोडणी दिली, शेंगदाण्याचं कूट बटाटा वगैरे टाकलाय. ते भगर धुवायला पाण्यात ठेवले. ए चहा घे. Good morning. Good morning. दीदीचा उपवास नाही का? हो तुला पण. का रे? आ कसं करते शाणा. इकडं पाटलांना पाणी तापतंय. आज सोलरचं पाणी जास्त गरम नाही आहे. आणि इकडे डब्याची तयारी पाटलांच्या. आज करते घेवड्याची शेंग, धुवून वगैरे पाण्यात घालून ठेवली छानपैकी. इकडं कणिक मळलेली आहे, दीदीला भगर करून दिली. तर शेंग करते, वरती कपडे भिजत घालून आले. पाटील आंघोळीला गेले की दोन चार चपात्या लाटल्या की त्यांचा डब्बा झाला. पोरं गेली, खूप गडबड असते सकाळची, त्याच्यामुळं. आमचे इकडे बघा धान्य उगवायला लागले. आमचा तिसरा दिवस आहे मस्तपैकी. आत्यांनी त्या दिवशी अगरबत्ती लावली, त्याच्यात त्याचं पडलंय थोडंसं. देवपूजा वगैरे आवरली, माळ घालून झाली, झेंडूच्या फुलांची घातली आज. आता कपडे भाजी टाकली, पाटील आंघोळीला गेले, पाणी काढून दिले. एक बादली भिजत घातली, दुसरी बादली भिजत घालते कपड्यांची, म्हणजे आवरून जाईन पटपट. झालं मग भांडी पण झाली. आत्या भांडी घासतात, थोडीच होती चहा पाण्याची, ते आत्या घासतात ते. हा बघा इकडे कसं वातावरण आहे, ढगाळ आहे, म्हणून सकाळ सकाळ कपडे धुवायची घाई, वाळत नाहीत परत. त्यात पाटलांचे ड्रेस आहेत दोन चार, त्याच्यामुळं.
तर भिजत घालून जाते खाली, करते. हा मग कपडे धुते तोपर्यंत भिजते. किती पण आवरलं तर उरकत नाही एवढं. कपडे धुवायच्यात अजून, फरशा पुसायच्यात, बाथरूम घासायच्यात आणि मग माझ्या ड्युटीला जायचं. करायचं आपलं होईल तेवढं पटपट पटपट. चला बाय सगळ्यांना.